सुटला, फायनलचा फेरा सुटला. आठ गाड्या बदत, आठ गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे.
कोणाच्या नशीब आहे प्रथम क्रमांकाचा मान?
कोण होतोय एक नंबरचा मानकरी? पलीकडे सर्जा आणि चिके, तिकडं मायब्या पळतोय, अलीकडे राजा आणि बादलाय आणि मधल्या राधाला डबल टाप टाकला सर्जा आणि चिक्यानं. प्रशांत ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
अजिंक्य फाउंडेशन मायने आयोजित सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं सिद्धनाथ केसरी दुसरा बैल मैदान आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरसेठ फडके, बडगाव प्रसन्न शिवान तुषार घोरपडे, दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला. ओम साईराम बसना स्वर्गीय पंढरेश्वर फडके विगर पनवेल, टायगर गुरुनाथ फडके विगर पनवेल, शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडला अमरशा जगताप, अजय जगताप करुणे यांचा या ठिकाणी चिक्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सर्जा आणि चिक्याची गाडी सुंदर अशी गाडी पाहिली. परवा दिवशी किन्याला महाराष्ट्र केसरी मैदान झालं, त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी. काल या ठिकाणी तेरा तारखेला सिद्धेश्वर कुर्लीचं मैदान झालं, त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी आणि आजच्याही मैदानातला एक नंबरचा मानकरी असा या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकर उपस्थित.